नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि अध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आता हा जो काळ आहे हा काळ आहे परीक्षेचा, दहावी बारावीच्या pariksha, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या स्पर्धा pariksha परीक्षांचा हा काळ आहे. त्यामुळे आपल्या परीक्षांचं टेन्शन हे त्या विद्यार्थ्यांपेक्षा म्हणजे परीक्षार्थींपेक्षा त्यांच्या आई वडिलांना जास्त असतं आणि त्यातही आईला हे जास्त असतं. त्यामुळे मुलांचं मनोधैर्य वाढण्यासाठी, त्यांचा आत्मविश्वास वाढण्यासाठी, त्यांना केलेला अभ्यास त्यांना स्मरणात राहण्यासाठी आपल्या swamisamarth महाराजांच्या केंद्रामध्ये काही उपाय आणि तोडगे, काही सेवा सांगितल्या जातात. त्यातल्याच तीन सेवा, मुख्य तीन सेवा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. या सेवा त्या विद्यार्थ्यांनी करायच्या आहे, विद्यार्थ्यांकडून होत नसेल तर त्यांच्या आईने केल्या तरी चालेल. तर तीन सेवा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघून जाणून घेऊयात की काय सेवा आहेत ते. आता तुम्ही म्हणाल की ह्या सेवा केल्याने परीक्षेमध्ये यश मिळेल का? तर आधी सर्वप्रथम आपल्याला कुठल्याही परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी अभ्यास हा करावाच लागतो, मेहनत ही करावीच लागते आणि मेहनत, अभ्यास आणि सोबत आपल्या आपल्या भगवंताचा आशीर्वाद हे ज्या या सगळ्यांचा एकत्र मिलाप होऊन आपल्याला जी यशसिद्धी किंवा कार्यसिद्धी आपली होत असते. म्हणजे आपण आधी बरेचदा असं होतं की मुलं खूप अभ्यास करतात, मेहनत करतात, पण त्यांना यश मिळत नाही आणि काहीतरी अशा अडीअडचणी येतात की ज्यामुळे मुलांना यश मिळण्यामध्ये, यश त्यांच्या यशप्राप्तीच्या मार्गामध्ये अडथळे येतात. तर मुलांना अभ्यास करू द्यायचा, मेहनत करणं, अभ्यास करणं हा एकमेव मार्ग आहे. आणि ह्या ज्या अशा अडीअडचणी येतात तर या आपण या माध्यमातून ह्या अडीअडचणी आपण सोडवू शकतो. मुलांचा जो भित्रेपणा असतो, त्यांचं जे मनोधैर्य खच्चीकरण होत असतं ते या सेवेच्या मार्फत दूर होणार आहे. जर तुम्ही मनोभावे ह्या सेवा व्यवस्थित केल्या, मुलांकडून करून घेतल्या, त्यांच्याकडून नसेल शक्य होतं तुम्ही केल्या, तर निश्चितच अभ्यास प्लस ही सेवा यशसिद्धी नक्की साध्य होईल. तर जास्त न बोलता आपण सेवा काय आहे, कारण तीन सेवा आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये बघायच्या आहे, ते बघून घेऊया. तर सर्वप्रथम पहिली सेवा मी सांगणार आहे, ही सेवा आहे अठ्ठावीस दिवसांची. अठ्ठावीस दिवस आपल्याला उंबराच्या झाडाखाली म्हणजे औदुंबराच्या झाडाखाली बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. प्रज्ञा विवर्धन स्तोत्र हे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासाठी, त्यांची बौद्धिक क्षमता वाढण्यासाठी, केलेला अभ्यास स्मरणात राहण्यासाठी अतिशय उपयुक्त असं स्तोत्र आहे. तर औदुंबराच्या झाडाखाली सतत अठ्ठावीस दिवस बसून प्रज्ञा विवर्धन स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेलं आहे त्या प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचे अठ्ठावीस पाठ म्हणजे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र आपल्याला एका दिवसामध्ये अठ्ठावीस वेळेस असं अठ्ठावीस दिवस आपल्याला करायचं आहे. आणि ही सेवा आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली बसूनच कर-, करायची आहे. तुमच्या घरी जर औदुंबराचं झाड असेल तर ठीक, तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही मी आता बाहेर बसून औदुंबराच्या झाडाखाली बसून ही सेवा करू शकत नाही, तुम्ही swamisamarth महाराजांच्या केंद्रामधल्या औदुंबराच्या खाली बसलं तरी चालेल. आणि नसेलच होत नसेलच होत आणि तुम्हाला ही सेवा करायचीच असेल तर सरळ अगदी शुद्ध अंतःकरणाने आपल्या देवघरासमोर बसून देखील आपण ही प्रज्ञा विवर्धन स्तोत्राची सेवा करू शकतो. तर दुसरी सेवा दुसरी सेवा काय आहे? दुसरी सेवा ही आहे गणपती बाप्पांची सेवा, जी गणपती बाप्पा यांना आपण बुद्धीचं दैवत असं मानतो. आणि गणपती अथर्व शीर्ष हे देखील प्रज्ञा विवर्धन स्तोत्राप्रमाणेच बौद्धिक विकासासाठी कार्य करत असतं. तर ही जी सेवा आहे ही आहे गणपती अथर्व शीर्षाची सेवा. तर ही सेवा कशी करायची हे बघून घेऊया. आपल्याला आपल्या घरच्या धातूच्या गणेश मूर्तीवर, आपल्या देवघरात जी गणेश मूर्ती आहे त्या धातूच्या गणेश मूर्तीवर त्या गणेश मूर्तीला ताम्हणामध्ये घेऊन गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे गणपती अथर्व शीर्ष याचा. आणि गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक केल्यानंतर आपल्याला आपल्याला ही सेवा करताना एकवीस दुर्वांच्या जुड एकवीस दुर्वा असलेली दुर्वांची एक जुडी लागणार आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना ताम्हणात घेऊन गणपती बाप्पांना गणपती अथर्व शीर्षाचा अभिषेक करायचा आहे. प्रथम अभिषेक झाला की एकदा अभिषेक झाला की एक दुर्वा ती गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. त्यानंतर दुसरा अभिषेक करायचा आहे, पुन्हा आपल्याला गणपती अथर्व शीर्ष वाचायचं आहे आणि दुसरी दुर्वा वाहायची आहे. असे आपल्याला एकवीस आवर्तन पूर्ण करायचे आहे गणपती अथर्व शीर्षाचे. आणि हे एकवीस आवर्तन करताना खाली जी फलश्रुती दिलेली आहे त्या फलश्रुतीला आपल्याला वाचायचं नाही. ती फलश्रुती आपल्याला सर्वात सर्वात शेवटी म्हणजे एकविसाव्या आवर्तनाच्या वेळीच वाचायची आहे, प्रत्येक वेळी वाचायची नाही. असे एकवीस आवर्तन आपल्याला करून त्या ज्या दुर्वा जमा होणार आहे त्या दुर्वा एकत्र करून त्याची जुडी बांधून एका लाल कापडामध्ये, लाल वस्त्रामध्ये ती दुर्वांची जुडी आपल्याला छान लाल दोऱ्याने शिवून घ्यायची आहे. आणि ही जी आता ही जी स्तोत्रांनी, मंत्रांनी परिपूर्ण किंवा मंत्रांनी अशी तेजस्वी अशी दुर्वांची जुडी जी तयार होणार आहे ती आपल्याला आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी किंवा त्यांच्याजवळ सतत ठेवायची आहे.
परीक्षेला जाताना ही जुडी सोबत न्यायची आहे. आता बरेच ठिकाणी असं होतं की अगदी दुर्वांची जुडी काय, आपण अशी पोटली सुद्धा मुलांना परीक्षा हॉलमध्ये नेऊ देता येत नाही, तर जोपर्यंत ते परीक्षा हॉलपर्यंत आहेत तोपर्यंत ते त्यांना सोबत ठेवायला सांगायची. दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये काही अडचण येत नाही, आपण ही दुर्वांची जुडी सोबत ठेवू शकतो, पण खूप छान याने अनुभव येतो. आता अनुभव म्हणजे अभ्यास न करता यांना प्रश्नाचे उत्तर आठवतील का, असं होईल का? तर नाही, असं होणार नाही. मुलांनी जो अभ्यास केलेला असतो ऐन टेन्शनमुळे त्यांच्या तो अभ्यास स्मरणात येत नाही, त्यांचं मनोबल खच्ची खच्चीकरण होतं. तेच मनोधैर्य वाढवण्याचं काम, त्यांना केलेला अभ्यास स्मरणात येण्याचं काम, त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम आणि ह्या सगळ्याचा प्रभाव त्यांच्या परीक्षेवर होत असतो आणि छान पेपर जाण्यामध्ये मदत होत असते. त्यामुळे याचा उपयोग, या दुर्वांच्या जोडीचा उपयोग खूप छान आणि सकारात्मक झालेला बरेच ठिकाणी आढळून आलेला आहे. तर तुम्ही ही सेवा देखील करू शकता. आता तिसरी सेवा काय आहे हे आपण बघून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे आणि या सेवेसाठी आपल्याला एकवीस दुर्वांची जोडी, दोन रुईची पांढरी फुलं, जी रुई आपण महादेवांना गणपती बाप्पांना अर्पण करतो, पांढऱ्या रुईची दोन फुलं घ्यायची आहेत. एक दुर्वांची म्हणजे एकवीस दुर्वांची एक जोडी घ्यायची आहे. आणि श्री swamisamarth महाराजांना आपण दसऱ्याच्या दिवशी जी अडीच आपट्याची पानं अर्पण केलेली होती ती अडीच आपट्याची पानं आपण कपाटात ठेवलेली असतात, ती घ्यायची आहे. या तीन याचा आपल्याला एक छोटंसं गाठोडं किंवा एक छोटीशी पुरचुंडी बांधायची आहे आणि या गाठोड्यावर या सगळ्या वस्तूंवर आपल्याला ही सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की जर आम्ही दसऱ्याच्या दिवशी swami महाराजांची अडीच आपट्याची पाने आम्ही ठेवलेली नाही, तर मग अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस तुम्ही झाडाची आपट्याची पानं घेऊन येऊ शकता. त्याला अडीचच आपट्याची पानं घ्यायची आहे, म्हणजे दोन पानं आणि अर्ध एक पान, असं आपल्याला अडीच आपट्यांची पानं घ्यायची आहे. आता ह्या तीनही वस्तू एकत्र घेऊन आपल्याला हातामध्ये या सर्व वस्तू घेऊन ही सेवा मी जी सांगते आहे ही संपूर्ण सेवा या आपल्याला या वस्तूंवर, म्हणजे आपण ही जी छान छोटीशी पोटली तयार केली आहे या पोटलीवर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची ते बघून घेऊया. ही जी आपण पोटली तयार केली आहे या पोटलीवर, ही पोटली आपल्याला हातात घेऊन एकच दिवस ही सेवा करायची, दररोज नाही करायची, फक्त एक दिवस आपल्याला ही पोटली चार्ज करायची आहे. तर यासाठी आपल्याला या पोटलीवर एक वेळेस गणपती स्तोत्र, एक वेळेस गणपती अथर्व शीर्ष, त्यानंतर सरस्वती मातेचं स्तोत्र, हे सगळे जे स्तोत्र मी तुम्हाला सांगते आहे हे सगळे स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला सहज मिळून जातील आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला लिहून सुद्धा दिलेली आहे या सेवेचे सगळे स्तोत्र. पुन्हा सांगते, गणपती स्तोत्र एक वेळेस, गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस, त्यानंतर आहे सरस्वती स्तोत्र अकरा वेळेस, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र तीन वेळेस, त्यानंतर आहे श्री swamisamarth महाराजांचा जप अकरा माळी, नंतर आहे नित्यसेवेतील सरस्वती मंत्र अकरा वेळेस घ्यायचा आहे. रामरक्षेतील जी रामरक्षा आहे त्या रामरक्षेमधील चौतीसावा श्लोक आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. चौतीसावा श्लोक घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला बुद्धी, त्या श्लोकामध्ये बुद्धीच्या विकासासाठी दिलेला तो श्लोक आहे की म्हणजे आपल्या बुद्धीवर तो श्लोक काम करतो, बुद्धीच्या विकासासाठी काम करतो. त्यानंतर आहे मारुती स्तोत्र आपल्याला एक वेळेस घ्यायचं आहे. ही सगळी सेवा झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळेस घ्यायचं आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला संपूर्ण यादी दिलेली आहे, नक्की चेक करा. आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी या संपूर्ण सेवा तुम्हाला लिखित रूपात दिली आहे, तुम्ही ते सुद्धा चेक करू शकता. तर हे संपूर्ण स्तोत्र मंत्र आपल्याला आपण जी हातामध्ये जी पोटली तयार केली आहे त्या पोटलीवर घ्यायची आहे आणि ही पोटली जोपर्यंत आपल्या मुलांचा पेपर होत नाही, ते अभ्यास करत असतील त्यावेळेस त्यांच्याजवळ सतत ठेवायची. परीक्षेला जाताना ही पोटली सोबत न्यायची. जर तुम्हाला हॉलमध्ये परीक्षेची ही पोटली नेऊ देत असाल तर फार उत्तम, नसेल तर सरळ आपल्या आई वडिलांजवळ, आईजवळ किंवा बाबांजवळ देऊन याचा व्यवस्थित हे ठेवायचे आणि पूजा वगैरे पेपर वगैरे झाल्यानंतर या पोटलीचं व्यवस्थितपणे विसर्जन करायचं, कारण याच्यावर आपण भरपूर ही सेवा केलेली असते, याचा अपमान होऊ द्यायचा नाही. कारण आपण अतिशय श्रद्धेने सेवा तर करतो, पण सेवेच्या नंतरची जी गोष्ट असते त्याकडनं त्यामुळे त्या नंतरच्या ज्या गोष्टी असतात, हे जे पोटली वगैरे व्यवस्थित विसर्जन, ह्यामध्ये आपली काही चुका होऊ शकतात, त्यामुळे ह्या चुका टाळायच्या. तर आशा करते व्हिडिओ लांब झाला असेल, पण तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी तीन सेवा सांगितली आहे, कारण आता pariksha जवळ आलेल्या आहेत. तुम्हाला जी शक्य होईल तुम्ही जरूर करा आणि नक्की अनुभव घ्या. तुमच्या सगळ्या सगळ्यांच्या मुलांना श्री swamisamarth महाराज भरभरून यश देवो, त्यांना ते यशाचे उंच शिखर शिखर गाठो आणि त्यांना सर्व सिद्धी, सर्व सर्व त्यांच्या इच्छा पूर्ण होत अशी आशा करते. आणि येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.